श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप खास होणार आहे आणि बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होता की ताई, बऱ्याचशा सेवा केल्या, बरंच काही केलं तरीसुद्धा माझी संकल्पयुक्त सेवा करूनसुद्धा माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा पारायण करूनसुद्धा माझी इच्छापूर्ती होत नाही आहे, मला काही संकेत जे असतात ते महाराजांचे मिळत नाही आहे आणि महाराज माझं ऐकतच नाही, खूप काही सेवा करूनसुद्धा मला जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे आणि सेवेचं जे फळं असतं ते सुद्धा मिळत नाही आहे. बऱ्याचशा गोष्टी असतात त्या घडत असतील तर नक्कीच आजची जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही नक्कीच करून बघा. ही सेवा तुम्ही केली पण असेल पण त्यामध्ये काही चुका झाल्या आहेत का ते सुद्धा तुम्ही बघा, पडताळून बघा. आणि अशा छोट्या छोट्या चुका आपल्याला करायच्या नसतात, तेव्हाच आपल्याला केलेल्या सेवेचं सार्थक होत असतं, त्याचं फलप्राप्ती मिळत असतं आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून ही सेवा नक्कीच ऐकून घ्या, सेवा खूप महत्त्वाची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये बघा, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात. आपण गुरुचरित्र पारायण करतो, स्वामीचरित्र सारामृत करत असतो आणि आता एकशे आठ पारायण बऱ्याच महिलांचे चालू झाले असतील किंवा संकल्पयुक्त काहीतरी सेवा आपल्या चालू झालेल्या आहेत किंवा चालू असतात की या कामासाठी त्या कामासाठी, पण तरीसुद्धा आपण संकल्पयुक्त सेवा करूनसुद्धा थकलेले आहेत. दुसरं म्हणजे बघा, आपल्या घरातील वादविवाद जे असतात ते वाढत जात आहेत. कुठेतरी नवरा बायको यांचं जमत नाहीये, घरामध्ये नकारात्मकता वाढलेली आहे, घरामध्ये राहू वाटत नाहीये आणि मन लागत नाहीये, चित्त लागत नाहीये, कुठेतरी नवरा बायकोचे भांडण होऊन अगदी तलाकपर्यंत गोष्टी गेलेल्या आहेत. खूप मोठ्या टोकाला निर्णय घेतले जातात. या गोष्टी जेव्हा घडत असतात, आपली मुलं ऐकत नाहीये, खूप काही करूनसुद्धा आपले संस्कार चांगले करतो, समजवतो, सगळ्या काही गोष्टी करतो, तरीसुद्धा मा मुलं जे असतात ते वाईट वळणाला जात असतात. अशा गोष्टी जेव्हा घडत असतात तर तेव्हा तुम्हाला सांगेल, ही सेवा केल्याने बऱ्याचशा पद्धतीने फरक जाणवतो. आणि सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये सुद्धा सांगितलं जातात सेवा, पण दिंडोरीला जा गेल्यानंतर ही सेवा सांगण्यात येते. आणि मी सुद्धा मागे दिंडोरीला गेली होती, खूप सुंदर अशी सेवा तिथे घडत असते. तुमचे जर प्रश्न मार्गी लागतच नसतील, केंद्रांमध्ये जा, दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये, तिथे प्रश्न उत्तरे अगदी फुकट म्हणजे निशुल्क घेतले जातात. आपल्या गुरुमाऊलींनी म्हणजे मनुष्य जन्मासाठी ही सेवा चालू केलेली आहे. नक्कीच आपल्या प्रपंचामध्ये ज्या अडचणी असतात त्यावरती प्रश्न उत्तरे सांगण्यात येतात. जर की तुम्ही दिंडोरीला जा, दिंडोरीला गेल्यानंतर तुमची काही इच्छा असेल ती पूर्णच होत नाही, ती तिथे मा गुरुमाऊलींना सांगावी, त्यावरती तुम्हाला सेवा देण्यात येतात. आणि त्यापैकीच एक सेवा जी आहे ती आजची मी तुम्हाला जी सांगणार आहे. आता असं सांगितलं जातं, कलियुगामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे ती कोणती, नामस्मरणाची सेवा आहे.
नामस्मरण जेवढं तुम्ही जास्तीत जास्त करणार तर बघा आपली वाचा जी असते ती वाचा सिद्धीसुद्धा होत असते काहींना. म्हणजेच काय, बरेचसे वेगवेगळे प्रकार असतात यामध्ये. तर बघा कुणाकुणाला म्हणजे नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की जेव्हा आपण नामस्मरण महाराजांचं करत असतो तर आपण जे मनात विचार करतो तसं घडत जातं, आपण बोलत असतो तशा गोष्टी घडत जातात, असं सुद्धा बऱ्याच लोकांचं घडत असतं. म्हणून या सेवेला खूप महत्त्व दिलं जातं. तर नामस्मरण आपल्याला करायचं आहे, मात्र त्या कोणत्या पद्धतीने करायचं ते आपण जाणून घेऊ. तर प्रथम देवघरासमोर बसायचं आहे. आता देवघरासमोर बसल्यानंतर आपल्या देवघरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं असतं. एक फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा आपण कुठलीही सेवा काही जे काही करत असतो आपल्या घरामध्ये ते महाराज बघत असतात आणि ते निरीक्षण करून आपल्या म्हणजे आपल्या सभोवताली त्यांचा वास राहत असतो. आपल्या घरात त्यांचं अधिष्ठान राहणं खूप महत्त्वाचं आहे, सर्वप्रथम हे सांगेल. आणि दुसरंच म्हणजे बघा आपण बसल्यानंतर आपले सगळे कामं जे असतात, म्हणजेच मेन चूक काय ती मी तुम्हाला सांगेल. कुठलीही सेवा करत असताना तुम्ही काय चूक करता, जे कामं असतात ते पूर्ण आवरून घ्यायचं आणि नंतर आपलं जो वेळ असतो की आपण तो फक्त महाराजांनाच द्यायचा आहे, तो वेळ बघायचा आणि त्या वेळेनुसार तुम्ही तिथे बसायचे सेवेला. दिवसभरामध्ये तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला साध्य होईल तो वेळ तुम्ही घ्या. दुपारी फक्त बारा ते साडेबारा हा वेळ जो असतो यावेळी सेवा करत नाही, बाकी तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकतात. आणि मन चित्त जे असतं ते एकाग्रपणे ठेवून तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला दोन अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि ह्या अगरबत्त्या प्रज्वलित करतो म्हणजे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला बघा मनातील इच्छा जी असते ती महाराजांना सर्वप्रथम आपल्याला आपल्याला सांगायची आहे. तुम्ही संकल्प केला तर म्हणजे त्यामध्ये तुम्ही सांगणारच आहेत, पण तरीसुद्धा जर संकल्प नाही केला तरीसुद्धा तुम्ही महाराजांना सांगा आणि त्यानंतर ही सेवा चालू करा. आता महाराजांना सगळं काही माहि-, माहिती असतं, ठीक आहे, सगळं माहिती असतं आपल्या आयुष्यात काय चाललंय, आपण जर गुरु केलेले महाराजांना सगळं काही माहिती असतं, पण आपण त्यांना सांगणं खूप महत्त्वाचं असतं. जोपर्यंत आपल्या मुखातून आपण सांगत नाही म्हणजेच आपण त्यांना शरण जात नाही. म्हणून आपण मनापासून शरण जावं, त्यांना आपलं दुःख सांगावं. तुम्ही कोणत्या सेवा केल्या तरीसुद्धा तुम्हाला काही अनुभव येत नाही किंवा काही गोष्टी घडत नाही ते सुद्धा महाराजांना सांगावं आणि ही सेवा तुम्ही चालू करावी. आता अगरबत्त्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. एक चित्ताने, एक मनाने, एक निष्ठेने बसून फक्त महाराज आपण आणि नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, षडाक्षरी मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. या मंत्रामध्ये एवढी पावर आहे तर मी तुम्ही तुम्हाला इथे शब्दात सांगू शकत नाही.
हा षडाक्षरी मंत्र जप तुम्ही अगरबत्त्या चालू आहेत तोपर्यंत करायचा आहे. अगरबत्त्या संपतात तोपर्यंत पंधरा वीस मिनटं लागतील, एवढा वेळ तुम्हाला फक्त महाराजांना द्यायचा आहे. त्या वेळेमध्ये तुमचं मूल जेवलं आहे का, मुलगी जेवली आहे का, सासूबाई हे करताय का, सासरे ते करतात का, नवरा काय करतो, हे काही नाही. प्रपंच बाजूला ठेवायचा, संसार बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर जो काळ आपण काढलेला असतो महाराजांसाठी पंधरा मिनिट वीस मिनिट तो फक्त महाराजांनाच द्यायचा आहे. आणि बऱ्याच महिला काय करतात, ही चूक करत असतात की आपण जेव्हा बसतो, आपण बसल्यानंतर अर्ध लक्ष आपलं घरात असतं आणि अर्ध महाराजांकडे असतं. दररोज जर आपण संकल्पयुक्त सेवा करत असलो तर संकल्पयुक्त सेवेला तो कालावधी जो असतो तो महाराजांनाच द्यायचा असतो, तेव्हा आपल्याला अनुभव प्रचिती येत असते. पण आपण तसं न करता दुसरंच काहीतरी डोक्यात घेतो आणि फक्त कोणीतरी सांगितलंय म्हणून आपण सेवा करत असतो. तर असं न करता आपल्याला फक्त तेवढा कालावधी काढा आणि तेवढा कालावधी काढून आपल्याला त्यावेळी तिथेच बसायचं आहे, महाराजांचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. आणि बघा या सेवेने बऱ्याच लोकांना शंभर नाही तर एक हजार एक टक्का फरक पडत असतो. अनुभव, प्रचिती काही ना काहीतरी घडत असतं आपल्या आयुष्यामध्ये. तुम्ही करून बघा. शेवटी बघा आपले कर्मभोग, आपलं प्रारब्ध जे आहे ते आपल्याला भोगायचंच आहे. त्यासाठी ही सेवा तुम्ही सुरुवात करा. एक महिना जरी तुम्हाला त्रास झाला तर असं म्हणू नका की मी सुरुवात केली, ताईंनी सेवा सांगितलेली आहे ती सुरू केली तरीसुद्धा मला त्रास होत आहे. एक महिना दोन महिना आपले प्रारब्ध निघू द्या आणि त्यानंतर नक्कीच तुम्हाला बदल जाणवेल. पण ही सेवा जी आहे ती थांबवू नका. नक्कीच एका ठिकाणी बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. दररोजचा कालावधी बघा, केव्हा तुम्हाला शक्य होत आहे त्यावेळी करा. एकच वेळ ठेवला तर अतिउत्तम ठरेल. नाही एक वेळ साध्य झाला, लहान मुलं आहेत, बरेचसे महिलांचे प्रॉब्लेम असतात, ऑफिस टाईम वेगळा जर असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुम्हाला जो पटेल तो कालावधी ऑफिसमधून आल्यानंतर किंवा जायच्या आधी या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. अगरबत्ती प्रज्वलित करून आपल्याला बसायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. ती जी रक्षा असेल ती थोडी थोडी आपण सगळ्यांना लावा, आपल्या घरातील व्यक्तींना. आणि जर तुमचे मिस्टर ऐकत नसतील किंवा बोलत नसतील, अशा गोष्टी घरात जर असतील तर तुम्ही त्यांच्या जेवणामध्ये थोडीशी रक्षा आपण टाकू शकतो. या पद्धतीने तुम्ही त्याचा उपयोग करू शकतो. तसंच तुम्हाला सांगेल, काही महिलांचं जर म्हणजे आईकडे असतात, दुसऱ्या ठिकाणी असतात आणि संसारामध्ये अडचण येत आहे, अशा गोष्टी जर घडत असतील तर तुम्हाला सांगेल तरीसुद्धा या सेवेचा परिणाम चांगल्या पद्धतीने बघायला मिळतो. तरीसुद्धा तुम्ही रक्षा जरी त्यांच्या त्यांना देऊ शकत नाही किंवा करू शकत नाही काही, तर तिथे बसून तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. अगदी दररोजच्या दररोज तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल हे तुम्हाला सांगेल. तर ह्या चुका ज्या असतात, फक्त बघा सेवा करत असताना थोड्या काही चुका असतात त्या आपण करायच्या नसतात. त्या म्हणजेच काय, एकाग्रता आणि एक चित्त जे असतं ते आपलं खंडित न होता आपल्याला सेवा करायची असते आणि ती जर खंडित झाली तर तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळत नाही, तुम्हाला कुठलेही संकेत दृष्टांत मिळत नाही. जो वेळ असतो तो फक्त महाराजांसाठी आपल्याला काढायचा असतो. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. नक्कीच या सेवेचा लाभ घ्या. कुणाला अनुभव प्रचिती येत नसेल, सेवा करून थकलेले असणार तर नक्कीच ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल म्हणजे येईल. आणि ही गुरुमाऊलींनी दिलेली दिंडोरीहून देत असतात ही सेवा, म्हणून तुम्हाला आज सांगत आहे. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.